पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने सरबताचे वाटप. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण विश्वामध्ये साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे सुभाषनगर येथील पंचशील कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. शेकडो बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. सामाजिक बांधिलकी जपत सुभाषनगर येथील सलाहुद्दीन अयुबी युवा मंच सुभाषनगर मुस्लिम भीम बांधवांनी मिरवणुकीमध्ये सहभागी असलेल्या भीम बांधवांचे स्वागत करत सरबतचे वाटप केले. बाबासाहेब हे केवळ एका जाती धर्माचे नसून तुमचे आमचे सर्वांचे आहेत, असा संदेश मुस्लिम बांधवांच्या वतीने देण्यात आला. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपल्याला संविधानिक अधिकार दिले, त्यामुळे आपण बंधुभावाने गुण्यागोविंदाने नांदत आहे, अशी भावन भावना मुस्लिम बांधवांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. यावेळी मुस्लिम समाजाचे तरुण भीमसैनिक अरिफ मुल्ला, जैद बागवान, अक्रम बागवान, जैनुल बागवान, हाफिज रफिक मुल्ला, हसन सौदागर, मोहसिन सौदागर, अल्फाज मुल्ला, मतीन फरास, मनोज नाटेकर, प्रशांत गाडे, मोहसिन तांबोळी, सहिल सय्यद, सादिक डांगे इत्यादी मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहाने सरबत वाटप करून बाबासाहेबांची जयंती साजरी केली. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
जिसको तू चाहे हे नबी तू.